नमस्कार भावांनो बहिणींनो, आपण आंबे लावले ते आंबे दाखवते मी तुम्हाला. आज सकाळी लावले ते. हा, ह्याच्यात पाच लावले ते. आधी खड्डा खांदला, उकारला, त्यात पाटीभर आपलं मुरलेलं शेण खात एक पाटी टाकलं आणि चार झाडं लावले. समजा दोन तीन वायाला गेले तरी दोन तर राहते तेच. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये पाच लावले ते. पाच बी हिरवेगार दिसायला लागले ते. सकाळपासून ही तिसरी बारी उली उली पाणी घालायची. सकाळी पोटभर पाणी घातले. ते तिकडं वापलेले इथं आपल्या घरच्याच आंब्याचे आंबे ते तिथून आणून उपटून इथं लावले ते. इथं इथं बी इथं पाच लावले ते. इथं एकच लावलंय, एकच लावलंय आणि आपल्याला अजून ह्या इथं एक लावायची.
म्हणजे घराला पूर्ण येडा असंच.
ही मोकळी जागा आहे, अशी बी काय काम करीत नाही. आणि त्या तिथं कारल्याचं झाड आहे, भोपळ्याचं, त्याला एक कळशी भरून फुली, कळशीला एक बारीक बोळ आहे. आणि तिथं कारल्याला कारले यायला लागले तर इथं एक भोपळा लावलाय, भोपळ्याला घागर भरून फुली, त्याला बारीक बोळ आहे बुडात. आणि ते कारल्याला फुलं आली, बारकाली बारकाली कारली यायला लागली. चला मी तुम्हाला तिकडं लावले ते आंबे ते दाखवते. अजून लावायचे. आज सकाळपासून एवढं पाच सहा झाडांचे खड्डे खांदले, खड्डे खांदून लावले तर इकडं बघा, तिथं कशी मोटर चालू आहे माझ्या झाडाला. तिथं तीन लावले तर हा तिथं भोपळा लावलाय. आता हे भोपळा काय होतोय, तो असाच ह्या शेडला जातोय, पत्रावर जातोय, चौकून भोपळेच लोंबत येत. ह्याच्या आंब्याचे हिथं भोपळ्याला पाणी जाईन, भोपळा काय दोन तीन महिने राहत असतो. हिथं एक आंबा लावायचा म्हणजे भोपळ्याला बी पाणी. हिथं एक भोपळा आहे आणि त्या कोपऱ्याला एक आंबा लावायचा आहे. अजून सात आठ झाडं आंब्याची लावायची तर आज नाही तर उद्या पस्तोर. हे इथं वाकलेली झाड आहेत आपले.
हे ते झाड आहे ना आपल्या दारात मोठं होतं ते.
आणि हे ते हातग्याचं झाड ते मोडून काढलं, ते लय वाकले ते. हे सगळे आंबे आता कुठं कुठं लावायचे ते इथं मध्ये लाईन लावायचे, इथं लावायचे. आणि थोडे हावडाले हावडाले झाले ना मोठाले, लगेच त्याला चांगल्या आंब्याच्या कलम करायचं. हे गावरान आहेत आता खाऊन टाकलेले वापले ते, हे उपटून लावायचे. आणि पुढच्या वर्षी ह्या टायमाला काय करायचं, ह्याला कलम करायचा. तसेच हे माझे दोन मोठाले झाडं बी असेच वापलेले होते. हे दोन तिथं दोन इथं आणि हा बा इथं एका आळ्यामध्ये चार आंबे इथं. तर हे होय का हे से बाकीचे सगळे कलमाचे आहेत. आणि हे हे होय का हे बारका, हे लोक म्हणते तर की हे कलमाचे लय दिवस टिकत नाहीत, म्हणून ह्याला कलमच केला नाही. हे जरी लवकर गेले तरी हे असाच.
हलवू नको.
मग प्रत्येक आंब्याला काय करायचं, चिमणी खोपा करायला लागली तिथं. बाकीच्याला कलम करायचे आणि एका एकाला कलम करायचं नाही. अजून आपल्याला त्या कोपऱ्याला एक लावायचं, ह्या कोपऱ्याला एक लावायचं, एवढे झाड सगळे आपल्याला इथं लावायचे.